आपण या रोडनी जाणार आहोत. बाकी जे चार पाच जे रोड आहेत ते त्या साईडने आहेत.
हा बघा, इकडून आपल्याला जायचं आहे. खिंडीतला रोड आहे तो, वरती चढण आहे, खडी चढण लागते, तो चढताना जरा व्यवस्थित. इकडे ते आम्ही थोडे भटकलेले, त्याच्यामुळे कळलं नाही कुठून जायचं. आणि हा जो पॅच आहे तो किल्ल्याला वळसा घालून आपल्याला वरती घेऊन जातो. इकडून ग-, गडाचे बुरुज दिसतात तुम्हाला, बघू शकता तुम्ही. वरती जाऊन आपण थांबू आणि थोडा रेस्ट घेऊ पाच दहा मिनटं, आणि मग थोडच्या प्रवासाला चालू करू.
नमस्कार फ्रेंड्स, मी राहुल वर्तक तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण ज्या गडाला भेट देणार आहोत त्या किल्ल्याचं नाव आहे गुमतारा किल्ला. अं, याला अजून दोन नावांनी ओळखलं जातं, जसे की गोटवाडा गड नाहीतर गोतारा किल्ला असंही म्हणतात. सो त्या किल्ल्याला आपण आज जाणार आहोत. माझे फ्रेंड येतात आहे हळूहळू. अं, एक फ्रेंड स्टेशनला आला आहे, सो त्याला मी घ्यायला जातो आता. अं, तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सो आपण जसे ते आले ना की आपण निघणार आहोत, आपल्या प्रवासाला सुरू करू. सो चला. सो मित्रांनो, माझे फ्रेंड्स आलेले आहे इकडे. हे बघा, हाय करा सर्वांनी. हाय हाय हाय. सो आपण आता पुढे जाणार आहोत इकडूनच. अं, पाठी हा रोड जो दिसतो तिकडूनच जायचं आपल्याला. सो वेळ न दवडता निघू, पुढे जाऊन थोडं काहीतरी खाऊ आणि मग आपल्याला गुमतारा किल्ल्यावरती जायचंय. गुमतारा किल्ल्याच्या दिशेने निघायचंय. सो चला, वेळ न दवडता आपण निघूया. सो मित्रांनो, आपण इकडे आता चहा प्यायला थांबलोय थोडं, कारण थंडी एवढी आहे ना. ते बघा, इकडे आपण चहा प्यायला चाललोय. सो चला थोडा काहीतरी खाऊया आणि मग जाऊया आपण पुढे. आणि आपल्याला जायचंय ना, ते बघा इकडून जायचं आपल्याला या रोडनी पुढे गुमतारा किल्ल्यासाठी. सो पहिला काहीतरी चहा पिऊ आणि मग जाऊ पुढे. चला, वज्रेश्वरी रोडनी घोटगावला जाणार आहोत. तिकडून मग ते गडावरती जाण्याला, गुमतारा किल्ल्यावरती जायला आपल्याला तिकडून बरं पडेल. सो आपण या रोडनी जाणार आहोत. बाकी जे चार पाच जे रोड आहेत ते त्या साईडने आहेत. भिवंडी मार्गे एक आहे, एक आपला कामण मार्गे आहेत, असे रोड आहेत. सो आपण या रोडने जाणार, वज्रेश्वरी रोडने. तिकडून आपल्याला, अं, आपल्याला किल्ल्यावरती जायचं. सो आपण निघूया. अं, नाश्ता पण झालेला, सगळे इकडे आपण नाश्ता केलेला आणि आपण या रोडने जाऊया. चला.
आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर आणि छोटी छोटी असणारी गावं या दिशेने आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. घोटवाडागड म्हणजे गुमतारा किल्ला यासाठी आम्ही निघालो. आणि मित्रांनो, विशेष आकर्षण म्हणजे रस्त्यालगत या दिसणारे वीटभट्ट्या हे आपलं लक्ष वेधून घेतात.
मित्रांनो, आपण थोडंसं अर्ध्या वाटेपर्यंत आलेलो आहोत आणि इकडे या साईडला दिसतोय तो किल्ला, पण आता ते उन्हामुळे तुम्हाला दिसणार नाही, थोडं धुकं आहे तिकडे पण. सो आपल्याला तिकडे जायचं त्या गडावरती. आणि पायवाट थोडी पुढून आहे, म्हणजे जो बेस विलेज आहे तो पुढूनच आहे तिकडे. थोडंसं हार्डली पाच दहा मिनिटाचं अंतर आहे, तिकडे जायचं आहे. थोडं थांबलोय कारण मित्र आहेत ना, दोन मित्र जे पाठी राहिले आहेत त्यांच्यासाठी थांबलोय. ते ते आले की लगेच निघू आपण. आणि मित्रांनो खूप थंडी आहे आणि माझ्या बाजूला बघा, आजूबाजूला बघा सगळे गाव आहेत मस्त, पूर्ण या साईडला गाव आहेत. माझे दोन फ्रेंड तिकडे थांबलेले आहेत, त्याची त्या दोघांची वेट करतोय आम्ही. ते जसे आले की आपण निघू त्या गडावरती जायला. सो मित्रांनो, आता इकडे घोटगावकडे आलेलो आहोत. तिकडून आपल्याला हा इकडून आतमध्ये जायचं आहे. हे घोटगाव आहे, तिकडून आपल्याला हा रोड पकडून किल्ल्यावरती जातो आपल्याला घेऊन. इकडे पण एक रोड जातो, पण तो न जाता आपल्याला घोटगाव हा बोर्ड नक्की वाचा आणि तिकडून आपल्या राईट साईडला आतमध्ये जायचंय. सो आपण निघूया.
मित्रांनो, हा किल्ला समुद्र सपाटीपासून पाचशे पंच्याऐंशी मीटर आहे आणि या किल्ल्याची उंची एकोणीसशे पन्नास फूट आहे. घोटगावातनं आतला रस्ता पार केल्यानंतर आपण पोहोचतो आपल्या गडाच्या पायथ्याशी.
इकडे पाठी आहे बघा, माझ्या दिसतं पाठी तुम्हाला, तोच किल्ला आहे, तिकडे जायचं आपल्याला. आणि इकडे तुम्ही बाईक पार्क करू शकतात व्यवस्थित. आणि इकडून आपल्याला आतमधून आतमधून चालत वरती किल्ल्यावरती जायचं आहे. थोडं पुढे मागे झालं, मित्र इकडून आले या रोडनी आणि आम्ही तिकडून बॅ तो जो रोड आहे हा रोड कच्चा रोड तिकडून आलो, त्यामुळे थोडं पुढे मागे झालं. सो आता आपण वेळ न दवडता किल्ल्याला निघूया. हा बघा, इकडून आपल्याला जायचं आहे आणि इकडे बोर्ड पण लिहिला आहे गुमतारा किल्ल्यावर जाण्याचा मार्ग. आणि त्याच्या बोर्डवर काहीतरी म्हणजे असे कुठे कसं आहे वरती किल्ल्यावरती काय काय आहे ते लिहिलं आहे त्या बोर्डवरती. ते बघा, इकडूनच आपल्याला जायचं सरळ. चला निघू. मित्रांनो, थंडी थोडी थोडी कमी व्हायला आली आणि आता ऊन चालू होते आणि जेवढा लवकर होते तेवढा वरती चढायला चालू करूया आपण. फ्रेंड आहे पाठी नीचे आणि तीन जण तीन जण पुढे गेलेत. मित्रांनो, आपल्याला इकडे दोन रोड लागतात. हा एक रोड लागतो आणि हा एक रोड लागतो. सो आपल्याला लेफ्ट राईट साईडचा रोड न पकडता लेफ्ट साईडच्या रोडने जायचं आहे. हा बघा, इकडून इकडून जायचं आपल्याला. तर मित्रांनो, इकडे थोडं सावकाशच, कारण हा जंगलातनं रोड आहे, असं खिंडी टाईप थोडं लागते. इकडे पावसाळ्यामध्ये हा इकडून ओढा वाहतो आणि बघू शकता ते थोडं सुकलेलं आहे, कारण उन्हाळ्याचा सीझन आहे ना, त्यामुळे सुकलेलं आहे पूर्ण. हा ओढा इकडून तो ओढा ओलांडून आपल्याला त्या साईडला जावं लागते. आता उन्हाळ्यात तुम्हाला पाणी तर इकडे भेटू शकत नाही. सो पावसाळ्यात इकडे पाणी असते, ओढा भरलेला असतो पूर्ण पाण्याने.
तो पाठी होता तो ओढा आपण पार केलेला आहे. इकडे पावसाळ्यात पाणी भरते आणि तो थोडा जंगलातला रोड होता. मित्र थांबलेत तिकडे, कारण आम्ही जेव्हा आलो आणि हा खूप मोठं ट्रॅव्हल पण खूप झाली आणि हा थंडीमुळे हात पण एवढे हाकडलेले होते ना, तुम्हाला काय सांगू. सो थोडा इकडे आपण काहीतरी खाऊ, थोडंसं पाणी पिऊ आणि मग पुढच्या प्रवासाला निघू. चला
मित्रांनो, बघू शकता या झाडावरती ॲरो दिलेले आहेत इकडे. थांब, तुम्हाला दिसणार नाही, दाखवतो. हे बघा, या झाडावरती ॲरो दिलेला आहे. तो ॲरो फक्त फॉलो करा. मध्ये मध्ये ॲरो आहेत, म्हणजे तुम्हाला दिशा दाखवतील प्रॉपर गडावर जाण्यासाठी. तर ते फॉलो करा आणि मग वरती चढा.
मित्रांनो, आता पटापट आपण गडावर पोचू, कारण आपण लेट चढतोय. थोडा रेस्ट पण घेतलेली मध्ये, आपण लवकर आलो आणि आपण चढायला पण लेट घेतलं, कारण येताना पण आम्हाला पुढे मागे झालं. काही फ्रेंडमध्येच पुढे पाठी होते, काही मध्ये पुढे झाले असं, त्यामुळे. तर मित्रांनो, माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, ओपन असं पठार आहे थोडं. तर इकडून आपल्याला समोरून जायचं आहे. इकडे थोडी दगडी आहेत मोठी मोठी, तर चालताना सावकाश, थोडा इकडे चढताना थोडं सावकाश, थोडासा खिंडीचा रोड आहे तो चढताना व्यवस्थित चढा तुम्ही. आणि अरण्यातला रोड आहे तो व्यवस्थित, आणि जनावरांपासून सावधान, मी तुम्हाला सांगतो.
पावसाळ्यात या खिंडीमध्ये पाणी भरते, त्यामुळे चालणे आपणास अवघड होते, पण उन्हाळ्यामध्ये ही खिंड सोयीस्कर पडते.
मित्रांनो, इकडून दोन रोड जातात, एक राईट साईडनं जातो आणि एक लेफ्ट साईडनं जातो. सो आपण लेफ्ट साईडने जाऊया. मित्रांनो, हा थोडा खिंडीतला रोड आहे, तो वरती चढण आहे, खडी चढण लागते, तो चढताना जरा व्यवस्थित जरा. मित्रांनो, इकडं चढताना आहे ना थोडं डिफिकल्ट आहे, थोडं चढण पण खडी आणि थोडासा एटी डिग्रीचा स्लोप आहे, पॅच आहे तो, तो व्यवस्थित चला. मित्रांनो, जो आपण जे या पॅचने आले तो खूप हे होता, कठीण होता आणि चढताना पण जरा कठीण वाटलं आम्हाला आणि त्याच्यामुळे मी व्हिडिओ तिकडे बनवू नाही शकलो. सॉरी, मला माफ करा. बट आम्ही एका अशा पॅचला येऊन पोचलो, तिकडून साईडनंच तो रोड आहे, तो आपल्याला गडावरती नेतो. तर थोडा इकडे आपण रेस्ट करू आणि मग तिकडून आपल्या गडावरती जाऊ इकडून साईडनं पण. ओके, चला.
तर या सरळ रोडनी वरती जायचं आहे. मागाशी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकलो कारण पॉज घ्यावा लागला मला थोडा, कारण ती जी चढण होती तिकडे व्हिडिओ काढायला पॉसिबलच नव्हतं मित्रांनो, कारण पूर्ण खडी चढण असल्यामुळे चढताना प्रॉपर यावं लागते तिकडून, म्हणून मी तिकडे व्हिडिओ काढू नाही शकलो. तो वाईट वाटून घेऊ नका. बट हा पॅचने आता आपल्याला गडावर जायचं आहे, सो आपण वरती जाऊन बघू. चला गड आलेला आहे पाठी आपल्याला दिसतोय तो. हा पॅच इकडून खालती जातो, मग तिकडून तो गडाला जॉईंट होतो. तिकडे ते आम्ही थोडे भटकलेले त्याच्यामुळे कळलं नाही कुठून जायचं होतं तिकडे. आणि हा बघा इकडून आपल्याला जायचं आहे डायरेक्ट गडावरती. तर पटापट चालूया मित्रांनो, कारण ऊन वाढायला लागलं, सो जास्त तिकडे वेळ दौडून चालणार नाही आपल्याला. मित्रांनो तिकडे बघू शकता तुम्ही इकडे ॲरो केलं आहे आणि हा सरळ सरळ आहे ना, इकडून आपल्याला पुढे असा गडावरती जायचं आहे. मित्रांनो माझ्या पाठी बघू शकतात वरती किल्ला आहे आणि हा जो पॅच आहे तो किल्ल्याला वळसा घालून आपल्याला वरती घेऊन जातो. तो इकडून जाताना थोडा सावकाश, कारण पूर्ण स्लोप आहे इकडे खालती, तर व्यवस्थित चला आपण हा पूर्ण करू आणि गडावरती सुखरूपपणे जाऊ. चला मित्रांनो आपण थोडंसं अंतर आहे इकडून ग गडाचे बुरुज दिसतात तुम्हाला, बघू शकता तुम्ही, दिसतात आहे आम्हाला. मित्रांनो मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हा महाद्वाराकडे जातो, पण इकडे कसं आहे की हे नाही आहे, पायऱ्या नाही आहेत, त्यामुळे या दगडा दगडाच्या म्हणजे ही नाळ आहे, या नाळेतनं आपल्याला त्या महाद्वाराकडे जायचं आहे. आपल्याला बोलताना थकवा लागते कारण ऊन जाम वाढले मित्रांनो, खूप दमलो आहे. वरती जाऊन आपण थांबू आणि थोड्या रेस्ट घेऊ पाच दहा मिनटं आणि मग थोडच्या प्रवासाला चालू करू आपण. चला मित्रांनो फायनली आपण द्वारापर्यंत आलेलो आहोत. हे बघा हे गोमुखी द्वार आहे, म्हणजे असं नाळेतनं वरती आपल्याला यू शेपमध्ये असते, त्यामुळे गोमुखी द्वार आहे म्हणतात त्याला. आणि पाठी बुरुज पण आहे, ते बघा बघू शकता, ही तटबंदी आहे आणि इकडून आपल्याला वरती यायचं. इकडे एक मेन बुरुज लागतो, तो आपण बघू. चला इकडे हे टाका आहे, त्याच्याबद्दल इकडे लिहिलं पण आहे किल्ले गुमतारावरचं. हे बघा पाण्याचं टाकं असं लिहिलं पण आहे आणि इथे काहीतरी माहिती लिहिली आहे, तुम्हाला दाखवतो. हे टाका इथे आणि हा बाजूचा बघा परिसर बघा, सब तिकडे तटबंदी आहे, तिकडे समोर ही तटबंदी आहे, पूर्ण किल्ल्याला वेढा घालते. ढासळली त्यामुळे तुम्हाला एवढं दिसणार नाही. हे बघा आणि बाजूचा परिसर बघा.
आणि इकडे लिहिलं आहे बघा, तुम्हाला दाखवतो. लिहिलं आहे बघा, किल्ले गुमतारा सूचना फलक आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला, हे सगळं ते लिहिलं आहे.
यांच्या
आणि हा महाराष्ट्र वन विभाग खात्याने बोर्ड लावलेला आहे. आपला जो महाद्वार होता तिकडून आता आपण वरच्या किल पायवाटेने पुढे जातो, म्हणजे वरच्या गडा साईडला जातो. वरती काय काय ते आपण बघू. चला,
बघू शकतात मंदिराच्या भिंती काही शिल्लक नाहीत.
इथून हा रोड जातो मंदिराच्याकडे. या मंदिराच्याकडे थोडा बसू.
शेंदूर फासलेल्या मूर्तीचं दर्शन घेऊन आपण पुढे निघूया. आणि मित्रांनो, खूप मस्त वाटते ही मूर्ती, अशी कातळ पाषाणात अशी कोरलेली आहे आणि असं तेजस्वी देवीची मूर्ती वाटते.
तर काही आपले फ्रेंड जे आहेत ते तिकडे थांबलेले आहेत. तर आम्ही दोघं इकडे पुढे चाललेलो. तर इकडे पाण्याची टाकी आहे ती तुम्हाला दाखवतो. चला या. ही पाण्याची टाका आहे तिकडे, तुम्ही बघू शकता. पाणी आता थोडं कमी आहे याच्यामध्ये आणि डीप पण आहेत. एक पूर्ण कोरडं आहे हे बघा, आणि एक मस्त भरलेलं आहे हे बघा. पाणी आहे याच्यामध्ये.
या किल्ल्यावरून आपल्याला अनेक गडांचे दर्शन होते, जसे पूर्वेस असणारा माऊलीगड, उत्तरेस असणारा टकमकगड आणि दक्षिणेस असणारा कामणदुर्ग हे गड आपल्याला दिसतात.
आम्ही एवढा पॅचला कव्हर करून आलो, म्हणजे जवळ जाऊन आलो आम्ही पॅचला. आता आपण परत त्या मंदिरात जाऊन आराम करू थोडा आणि then परतीला चालू करू.
फ्रेंड्स, आपला ट्रॅक कंप्लीट झालेला आहे आणि नक्की सांगा मला तुम्हाला कसा वाटला हा ट्रॅक. व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.